राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्टोरी सुरू करण्यापूर्वी सगळ्यात प्रथम मला विशेष अभिनंदन करायचे अं, नरेंद्र दामोदर दामोदरदास मोदी यांचं. आधी आदरणीय म- व माननीय वंदनीय आणि बरेच काही नाही जोडून सांगतो. काही का ना गरिबाच्या दुखल्या दुखल्या रक्ताळलेल्या जखमेवर थोडी फुंकर मारली बाबा बाबांनी. हा. चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, नेहमी सत्य बोललं पाहिजे. यांनी चौदा सॉरी दोन हजार चौदा आल्याबरोबर अकरा वर्ष किती कवा ना काचकाव ना, त्याबद्दल वाद नाही माझा. काचकावली तर काय विषय आहे त्यात, पण घेतलेला निर्णय भारतीय जनता पार्टीचं अभिनंदन करण्यास योग्य आहे. हा द्या ना, कसं सांगतो तुम्हाला, बारा टक्क्यावरून पाच टक्केवर टॅक्स कमी केलाय. कुणाचं? बी एम डब्ल्यू ऑडी किती महाग झाली मला काही घेणं देणं नाही त्याच्याशी. हा, मला घेणं देणं आहे साबण, तेल, ट्रॅक्टरवर टॅक्स, हे जीवनावश्यक वस्तूवरचे बारा टक्के होते ना, ते पाच टक्के वाढले. काही कवा आहे ना, दिवाळीला सामान बारा त्याचं चारशे रुपये वाचणार आहेत ना, त्या चारशे रुपयात शंभर रुपये आता ते आपला कारभार आहे, ते पाचशेच लुगडं घेणार आहे ना, ही महत्वाचं आहे. हा, गरीबाचं जाणार हो जरा, बाकी काय नाही. पारच कोलून दिले आणि कळ केलं ना की मग इलेक्शन आल्या जनता कोलून देते मग. हा, असं आहे. त्यांना समजा ती काळाची गरज असेल, ती चावदाळ्या सगळी कोण सगळी आता. हा, ती बॅक फुटवर गेल्या थोडी, पण कसा का ना निर्णय एक नंबर बस पटला आपल्याला. तुम्ही गरीबाच्या सगळे निर्णय घ्या. तुम्ही जर मी सांगत असेल, तुम्ही जर हमी भावाचा निर्णय घेतला शेत शेतकऱ्याच्या घेत असाल ना, तर मी मरुस्तवर बागवा बनून भाजप भाजप बोंबलत राहतो. तुम्हाला अजून काय पाहिजे तुमच्यासाठी? अख्खा महाराष्ट्र माझ्या प- पंचवीस लाख लोक आहेत हा फॉलो करणारे, सगळ्यांना सांगतो भाजप. तुम्ही काहीतरी एखाद्याचं काय करा, तुम्ही फक्त दुधात साखर टाकावं, चांगलं आहे, ती लय चांगली गोष्ट आहे. पण ती अंबानीचं एवढं माफ केलं ना, अदानीला एवढं एवढं सरकारी जमिनीचं प्लॉट दिलं, याच्यात माझ्या नाही आम्ही लय तळतळतो तळतळून शाप देतो, असा असतो गरीब जनतेचं सांगतो मला. जाऊ द्या, पण निर्णय चांगला आहे, टॅक्स कमी केला, अत्यंत चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. थोडं डिझेल पेट्रोल थोडं थोडं कमी केलं म्हणजे पोरांच्या शाळेच्या बस बीस फी बी थोड्या कमी होत्या. ही दोनशे रुपये चिकन खाऊ तर आम्ही कवा तरी आणू अर्धा किलो चांगलं, म्हणजे असा विषय, बाकी काही आपल्याला त्रास नाही घ्यायचा असं आहे. जाऊ द्या मरू द्या. गावरान तुपाची बरणी आठशे रुपयाला आहे. मिळते गरीबाला खायला, नाही मिळत असं आहे. हा, हाय फाय वस्तू तुम्ही. आणि चाळीस टक्क्यावर नेले व्यसनाचे पदार्थ, चाळीस टक्क्यावर ऐंशी टक्क्यावर न्या, काय फरक पडत नाही, ऐंशी टक्क्यावर न्या. हा, गरीबाचं काय नसतं, लय गरीब आहे तिथं कधी टॅक्स देण्याच्या भानगडीत पडत नाही आणि हाय फाय पिण्याच्या भानगडीत पडत नाही. वीसचा फुगा, डोक्याला ताण नाही. दोन वर्षात आर्सेनिक नावाच्या विषाने प्रभाव, मुनगो मानगोट बारीक, मुंडकं मोठं, पोट मोठं, खलास, लिव्हर सुजून फुटून मृत्यू. जाऊन द्या गाडी.
लई झाल्यात, तेरा कोटी झाल्यात, केपेबल आहे ती जागत्यान, कटाला डोकं घालता. मरणाची संख्या कमी, औषध उपचार हाय फाय झाल्यात आता, जन्मत्यात लय मारत्यात कमी, बॅलन्स राहून द्या. वरच्या काळजी, ज्याचं ब्रेक आहे मनाचा तो जगेल, तिथं नको तिथं डोकं द्यायचं काहीच कारण नाही. आपल्या स्टोरीवर जाऊ, तिले तळतळा लावू नका मला. ठाणे, ठाण्यातला भिवंडी, ह्या भिवंडीमध्ये भुईवाडा पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेली घटना आहे. विषय साधा आणि सरळ सोपा आहे. सध्या मुलांना मुलींना एक विशिष्ट प्रकारचे आवड आणि फॅड असतं, ऐकून घ्या. आता नुकतंच आमच्या गावातलं गणपती पार पडलं किंवा इतर गावातलं पडलं. आमचं एक दहा पंधरा गाव पंचक्रोशीत गाव प्रसिद्ध आहे. कायसाठी माहिती आहे का? गणपतीच्या मिरवणुका मिरवणुकातले डीजे याच्यासाठी. अरे दिवानो मुझे पहचानो मैं हूँ डॉन गाण्याचे प्रकार मध्ये आधी शिव्या हा वाजणार म्हणजे. आणि रकमा तुम्हाला सांगतो, ते डीजेच्या रकमा दोन तीन लाखापासून म्हणजे लाखाच्या पुढेच सगळी, तीन लाखाचा, दीड लाखाचा, दोन लाखाचा. गणपतीची आरती सगळी बांधा बांधी नामक तमक ही उस्तवर वाजते त्यांना सात सात ते आठ, आठ ते नऊ, तीन तास, तीन तास ते वाजवतात. ती बी आधी कमी आवाज असतो. ह्यांची स्पर्धा काय, ह्या मंडळाने त्या मंडळाच्या पुढे जाऊन हाव हाव करायचं, त्याने हाव तिन्हीचा आवाज एकत्र, पोरांना खाली काय काय कळत नाही, एवढा डेसिबलचा आवाज, पोलिसांना सुद्धा सुधरत नाही काय. पोलीस कायद्याने बांधलेले आहेत, पोलीस असतात एकदम असं हाना हाना मारा मारा कसलं काय होत नाही. भविष्यात होतील का आता अजून तर नाही. आणि ते झाले की गणेशोत्सव बंद होईल याचा मला लय आनंद आहे मोठा. एक गावी गणपती झाला पाहिजे. ही पोलिसांच्या डोक्यात खटका एकच आहे, दहा वाजल्या की यांचा कार्यक्रम होतो कायद्याच्या कचाट्यात. मग त्या रॅकवर चढणे, अर्थात दारू पिऊन, त्याच्यानंतर मग डोंगान हलावणे, हात हलावणे, पुढच्या माणसांच्याकडे बघून अश्लील हावभाव करणे, ही तरुणाई आहे आजची. आईच्या वयाच्या, आजीच्या वयाच्या मुली बहिणी ह्या सगळ्या साईड गणपती पाहायला येतात. गणपती माग लागत लांब टेलर मध्ये असतो, रॅक असतो त्या पुढं, त्यामुळे लाईट असती, जगमगाट असतो, ती एक रंगपंचमी असती, एक लेडीज बार असतं, त्याच्या पुढं नाचायचं. गणपतीचं काय कोणाला घेणं देणं पडलं तिथं, ते अश्लील हावभाव हे ते करायचं, ते सगळ्या बायांनी बघायचं, गळ्यांनी बघायचं. ज्यांच्या डोक्यावरून जातं ते आपले निघून जातात. ही नवीन पिढी. मला तोटा त्या गोष्टीचा नाही, ते त्यांच्या पैशाने आणतात, माझा काय रुपया देत नाही. हा एक आलता माझ्याकडे मागायला, म्हणलं पाच हजार नसतं देत म्हणलं. मी शिवजयंती माझं, मला संविधानानुसार हक्क दिलेला आहे, मला माझं मत मांडण्याचा अधिकार आहे का नाही? म्हणलं माझ्या दे देवळात आमची जी गरीब पोचतो ना, माझे तेहतीस कोटी आहेत तुमच्यासारखेच, त्याच्या सगळे त्या गणपती आहे, गणपती बाप्पा अंगारकी धरतोय, अजून काय पाहिजे? तो विषय वेगळा.
तू मला पाच हजार द्यायचेच का बाबा? ह्याची वर्गणी असतच. म्हणले बघ, शिवजयंती मी हे करतो, साजरी करतो वर्गणीला, संभाजी महाराजांची ठीक आहे. शिवजयंतीचा इतका अफाट शिवजयंती सगळ्या महाराष्ट्रावर, महाराष्ट्राच्या बाहेर व्हायला पूर् पूर्वीच्या काळात व्हायला लागल्या सगळ्या, तेव्हा गणेशोत्सवाचं कुठं नावही नव्हतं. तर ते शिवजयंती इतक्या जबरदस्त हे करतात, हा मोठा उत्सव होईल असं काय लोकांना वाटू शकतं? तो अभ्यास करा, स्टडी, जुन्या इतिहासातले भयानक भयानक गोष्टी दडलेल्या आहेत. शिवजयंतीचं महत्व कमी व्हावं म्हणून जर कोणी गणपतीचं मिरवणूक चालू करत असेल समाजाला एकत्रित आणण्यासाठी, आणि ते गणपतीचं ते चालू केलं शिवजयंतीचं महत्व कमी करण्यासाठी, आता सगळा गणपती गणपती बरं झाला, पद्धतशीरपणे पांगला, ठीक आहे, ते बी आमचा देव आहे. पण हा काय प्रकार आहे, ते वर्गणी, ते रॅक दोन तीन लाखाचा आहे. तुम्हाला सांगतो, काही गाव अशी आहेत की सोमवारचा बाजार असला ना त्या दिवशी आठवडे बाजार, मुतायला मुतारी नाही गावात, मुतायला. दोन्हीही पक्षांचं सरकार असतं एका एखाद्या गावात. प्रत्येक गावात महाराष्ट्रात दोन पार्ट्या आहेत, निम्मी यांच्याकडे कुचक्याने बघतात, निम्मी त्याच्याकडे कुचक्याने बघतात. जगात दो सगळ्या दुनियेत तेच चाललंय. पण मूलभूत सुविधा नाहीत. आणि आठवा असं नववा दहावा अकरावा तीन जे दिवस उठणे असतात गणपती उठण्याचं, तीन दिवसात आमच्या गावातून कमीत कमी बावीस ते पंचवीस लाख रुपये हे रॅकवाले घेऊन जातात. पोलीस दहाला बंद करून टाकतात त्यांचं ते. मुक्याने गणपती आहेत, मुक्याने. तुम्हाला सांगतो यांचं भवितव्य फार वाईट. असल्यांच्या पोटी देणारी पोरं तर कसली जन्माला येतात, फार वाईट भवितव्य यांचं. आता तर क्राईम, गुन्हेगारी अशा प्रकारचे सुद्धा याच्यात शिरलेले आहेत. हा, कोण कोणाच्या मानसिकता कशी कशी काय बनते, कोणाला चित्रपट बघण्यामुळे म्हणते का कशी, कारण आमच्यासारखे काय करणार आरडून आरडून फक्त बोलायचं काम करणार. त्याच्या घरी घर आहे, दार आहे, ट्रॅक्टर आहे, बांगला आहे, गाडी आहे, पैसा आहे, बँक बॅलन्स आहे, ऊस आहे, त्याचा पोरगा डोंगान का हलावतो? आम्ही बाप, आम्ही मोठे, आम्ही हे, आम्ही ते. ज्याच्याकडे काही जाई सरकार त्यांना देत, वडील कामाला येत आणि ते संकुल बोलतही नाही, त्याला कोण निमंत्रण देत नाही, तो गरीब आहे, ती पण त्याच तातकीने डोंगान हलावतोय. तो काय म्हणतोय, आपल्याकडे गमवायला काय नाही, खलास करून टाकीन, चिरून टाकीन, झटात गेली आगन गाडी. ते ही बरी तर आहे. ही मानसिकताच कुठली आहे बा? ही तरुण पिढी आहे आजकाल. विचार करा, तुमच्या घरात जर मुलगी असेल आणि ती जर एखाद्या मुलाला द्यायची असेल, त्याचं कमीत कमी पाच वर्षाचा रेकॉर्ड काढा की तो कुठल्या डीजे पुढे डोंगान हलावलंय का, त्यांनी ती नाचले का, असले हावभाव केल्यात का, ती बियर पेले का चोरून टेलरच्या खाली.
भंगार भोंगार अवलादींना पोरी द्यायच्या नाहीत. एखादा तुटका असून द्या, दिव्याखाली अंधार करणारा असून द्या, शिकणारा असून द्या. दोन मारवाड्याची पोरं आहेत आमच्या गावात. वडील सरकारी सेवेत होते, निवृत्त झाले. त्यांनी सांगितलं माझे पैसे माझे, तुम्ही स्वतःच्या जीवावर जागा. त्यांच्यात वेगळे, त्यांना हुंडा द्यावा लागतो. पोरी त्यांच्यात पण कमी येतले. दोन जुळे बावे, त्यांनी काय करते, आमच्याच जागेत भाडं आहे शंभर रुपये रोज, पाल ठोकलंय वडापाव तळीत. ती धंद्याची त्यांची ती मारवाडी आहेत, ते ती मला फार आवडतं त्यांचं. मितभाषी पण उदार, पाच रुपयाचा पाव सुद्धा देणार कोणाला नाही. धंद्यात टेंडन्सी प्रत्येकाशी गोड बोलणार. एखादा पिऊन येतो, अरे पैसे मला मागवतो काय तू, मला खलास करून टाकीन, खलास, मला मागतो पैसे, बुडून सोडून देतात. बुलेटवर जा बा तू, ठोका मारीत जा, काय गरज नाही. बँकेत कसं एक खातं असतं बुडीत, तसं त्यांच्या डोक्यात एक बुडीत, पण ते वाद नाही घालीत, भांडण नाही करीत, तक्रार नाही करीत कोणा. एखाद्याने मोसकाडी तर मोसकाडी सहन करून करण्यात ताकद आहे. त्यांना माहिती आहे एक हजार लोकात एक नाल्या नाही नऊशे नव्याण्णव चांगलेच आहेत, ते पैसे देणार आहेत रोख आपल्याला, ते देतात. सरासरी चार हजार रुपये रोजचं काउंटर आहे वडापाव. निमाने पन्नास टक्क्यात नफा पकडा. हजार हजार घेऊन चालली का नाही पोरं घरी, दोन हजार रुपयाचं घेऊन चालली का नाही पोरं, ह्याला म्हणायचं डोकेबाज. काय अकाउंट आहे आज, कोणाचं बिकायला काढून द्या, गुंठा दोन गुंठा लगेच झिरो मिनिटाचं. व्यसन नाही, सुपारीच नाही. पण एक किलोची तिथं आमची तर ह्याची कंपनी आहे दुधाची, ऊर्जा म्हणून, सात आठ किलोमीटरवर आहे ऊर्जा दूध कुतोळांची. तिथून ते गावरान तूप आणून खाणार एक किलो डबा, पण तीनशे रुपये दारूची बाटली नाही त्यांना. चांगलं आहे ना, तीन बाटल्यांच्या ते पंधरा मिनिटात मुतून जात्यात, एक किलो तूप येतंय महाराज. ही मेथड जेव्हा पोरांची मानसिकता बदलन, हा अवघड आहे. महिना महिना काम करून पाच पाच सहा सहा हजार रुपये वर्गणी करून हे जर नाचत असते डोंगणा डोंगान वाकडं करून आईला मरते वाटत, काय म्हणायचं याला. ही घटना आपण डायरेक्ट घटनेत जाऊ. गणेश उत्सव गेला, आता बदल झाला पाहिजे कुठतरी. ठाणे भिवंडी या ठिकाणचं भुईवाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला विषय. परवीन अन्सारी ही रील स्टार आहे, बावीस वर्षाची पोरगी, देखणी पोरगी, सुंदर पोरगी, मुस्लिम समुदायातली. पण आई बापाने थोडी मोकळी सोडली. कशासाठी? बाई काय करायची ती कर, काय म्हणजे वाकड तिकडं नाही, पण तिला नाद काय होता, ते असा व्हिडिओ काढायचा तसा व्हिडिओ काढायचा, दुसऱ्याचा व्हिडिओ काढायचा, रील स्टार बघायची, त्यांनी कुणी कुठल्या गाण्यावर टाकलाय, कशी एक्सप्रेशन दिल्यात, कसे कपडे आहेत, कसा मेकअप आहे, त्याप्रमाणे मेकअप करताना रील स्टार बनायचं होतं तिला. कना कना रोजचे दोन चार दोन चार व्हिडिओ सप्लिमेंट असलं ना की ती चलतं. ती तिच्या रील चालायला लागल्या, ती स्टार झाली, बारीक कवायना झाली तिच्या पुरती ती.
प्रचंड अभिमान, मी रील स्टार, माझं सौंदर्य असं, सौंदर्य चार दिवसाची गोष्ट आहे महाराज, सौंदर्य लय दिवस टिकत नाही. तुम्ही आयुष्यात तुमचं एम काय आहे, ध्येय काय आहे आणि तुम्ही काय निश्चित करताय याला खरा माणूस म्हणायचं. खाऊन हागून तर सगळीच येते, त्याला काय दावा. आता ह्याच्यामध्ये बघा, ती रील स्टारने तिच्यात नादात ती बाई मी लाखाची, बाई मी लय देखणी, चलू द्या. आता प्रॉब्लेम आता ही सोशल मीडिया आहे, सगळे चांगले वाईट लोक बघणार असतात. आणि पोरी जर आल्या तसल्या रील स्टार बनवायला तर पोरं तर हमखास बघणार कोण कशी दिसती कोण कशी दिसती, ही सोशल मीडिया आहे, बघ दिसून द्या. आता प्रश्न असा पडला, ह्या ठिकाणचा एक ट्रक ड्रायव्हर आहे इम्तियाज अन्सारी. शनी आता ही दोघे अन्सारी, तुम्ही म्हणता ना ते आपल्याकडं गावाकडं दोन समान आडनावाचे लग्न होत नाही, हे कसं काय? मुस्लिम दरम्यानचा कायदा वेगळा आहे. त्यांचा असं आहे, आई आणि सख्खी बहीण सोडून साळीशी लग्न होतं, मावशी संग लग्न होऊ शकतं, चुलत बहिणीशी होऊ शकतं, मावस बहिणीशी होऊ शकतं. ते फक्त स्त्री मग ते नातं नाही जोडत कुठं, बस त्यांचं त्यांच्या पद्धतीचे. आणि छत्रपतींनी सांगितलेलं आहे, स्वतःच्या धर्मात अभिमान बाळगा आणि दुसऱ्याच्या धर्माचा आदर करा. आणि तुकाराम महाराजांनी नंतर काय सांगितलंय, जरी देव कासेची लंगोटी नाठाळाच्या हानी मातो काठी, हे कोणासाठी? नाठाळाच्या माती हानू काठी, हे कोणासाठी? प्रत्येक धर्मात पाच टक्के नीचे ध्यानात ठेवा, नीच माणसं या नीचांना नाट हे करण्यासाठी, हा म्हणजे लाठी मारा सांगितलेली. काय प्र आपलं जगणं विचार असे असे मस्त असले ना, असे कॉन्क्रीट पाहिजेत, मग काय कुणी येऊ द्या, कुणी म्हणलं ना हा मार, नाही मारायचं, का मारायचं, गरीबाला का मारायचं, असा विषय असतो. ही परवीन आणि इम्तियाज बघा बघी झाली, त्यांनी माहित होती पोर कुठं राहते काय, त्यांनी. आणि पोरगा हा बी देखना होता, त्याचा तो ड्रायव्हर जरी होता तरी त्याचं सरळ मार्गी होता. ते कसं बाबा लफडण बिपडण हे असलं करण्यापेक्षा आपण मध्ये चार दोन माणसांना टाकू, त्याच्या आईला विचारलं डायरेक्ट लग्नाची जश्न शादीचंच विचारून डायरेक्ट. आता तसं म्हणलं म्हणजे चांगला योग्य निर्णय त्या इम्तियाजचा. चालतं. त्याला बी दोन बहिणी होत्या घरी, त्यांची लग्न व्हायची होती. मग म्हणला घालू मध्ये, मग गेला. तर इम्तियाज देखना होता, ही चांगली ती थंबनेलमध्ये तिचा ओरिजिनल फोटो आहे, पटायसारखं वाटलं, पटली ती, म्हणली कुबुल हे कुबुल हे म्हणलं, विषय संपला. ते लग्नात म्हणतात, पण ती पसंती झाली बुवा, झाली एकमेकाची. हा म्हणला माझं भाग्य की तुम्हाला भेटली, असं झालं तसं झालं, लय ते गोडागोडी, इतकी रिस्टार तू किती देखणी अमकं तमकं. त्या रिस्टारवर बघूनच हे वाळलं होतं, तुम्हाला खरं सांग.
झालो बा हे दोघांचं म्हणले आता लग्न करू. उडावला लग्नाचा भार. त्याच्या घरी आई वडील होते, दोन बहिणी नंतर लग्न होऊन गेल्या. दोन वर्षा दोन वर्षापर्यंत अडचण आली नाही, पण दोन वर्षापर्यंत तिथं एक मात्र ती काय खटका बा पुरीच्या डोक्यात बसतो काय कळत नाही बा, खटका काय बाहेर निघत नाही. रील बनवायच्या. आमच्या जोडीदाराची एक बायको होती, इतका नाद रील बनवायचा, नको नाव असं लई सर्च करून तिला बघताना तिला शिव्या घालताना नको, आपल्या कोणाचं नाद चांगलं करायचं नाही. तर रीलच्या नादापायी तिने नवरा सोडून दिला, प्रपंच सोडून दिला, आईचं ऐकून तिकडे गेली. तो रील चालूच, तिथं दोन तीन नादावली, त्यांची वजन कमी झाली. नादावली म्हणजे काय झाला, नुसतं गाजर टांगलं त्यांच्या पुढं. ती खुश झाली मारणाची, लग्नाची असू बिगर लग्नाची असू, ती सगळी खोलून दिली. रील चार आठ दिवस बंद, स्टारचं ते बंद केलं आठ दिवस, तिथं दुसरं आई पण लग्न लावून दिलं. आता परत रील चालू झाली. जीवनाला लोक काय काय असं लय असं किरकोळ मध्ये घेतात, मला विशेष वाटतं. ह्यांचं लग्न झालं, एक सुंदर मुलगा झाला, परवीन आणि इम्तियाज. मुलगा झाला, मुलगा देखना होता सगळं. मुलगा झाला तरी रील्सचा नाद काय बंद व्हायना, बंद न होता चालूच. ते खटकाय लागलं सासूला, तर सासू हे बोलणारच. नवरा आला, ते रीलच काढते. ह्याला म्हणले आता तू लग्न झाले, ती पोरं झाले, तू ते पोराकडे लक्ष दे, रील नको काढू असं तसं. ऐकत नाही. हिनी सासूबर भांडणं केली, वेगळी जाऊन राहिली. बरं राही ना राहिली तर लक्ष होतं, पाहुणा यांच्यातच होती, रूम वेगळी. ह्याला चार चार दिवस बाहेर जावं लागायचं ट्रकमुळं. ही रील स्टार तिची कवा बाय नवऱ्याने फोन केला की बायको रीलवर वाट लागली. एक दिवशी अशी मला वाटतं जुलै नंतर ऑगस्ट, जुलैच्या तेवीस तारखेला इतकी भांडणं झाली की रात्रीच्या वेळेस कोणाला न सांगता बाहेर झालेले प्रकार भयानक. यांनी काय बकरा कापायचा होता का? मुसलमानाचं सुरीचं जवळचं नातं आहे का, ते कापायचं काम असं बऱ्याच जणांच्या. सूर्यानी तिचं मुंडकंच बाजूला काढलं त्या परवीनचं, कापून काढली बायको रागाय तडाख्यात. ती पोरग एक वर्षाचं बाबा ते शेजारी, असे लोक आहे जगात, काय करावं. ती तडफडणार जी दड, ती मुंडकन ती दड प्लॅस्टिकच्या ह्याच्यात हे केलं. प्लॅस्टिक हा एक असा प्रकार आहे की लय म्हणजे रक्त बिक्त लीक होत नाही अजिबात. उचलला, खाडीत टाकून दिलं आतमध्ये. चार पाच दिवसांनी मुंडकं नाही गावलं, पण बॉडी समुद्राने ढकलून दिली साईडला. ती लाटाबरोबर इथे साईड सकाळच्या बाहेर गावली की भोईवाडा पोलीस स्टेशन एक नंबर सुंदर काम केलं पोलीस स्टेशन. पंचनामा, ओळख पटवणे, सगळ्या गोष्टी सोपस्कार पडले. ओळख पटल्या जवळपासची एरियाची असल्यामुळं कुणी ओळखतं, ओळखलं, ओळख पटली, नवरा उचलला, कबूल झाला.
साधा प्रपंच संपला का नाही पोरगा मला सांगा रील स्टारच्या नादाने. फक्त एक नाद, माणसाला नाद असावा पण नादिक नसावा. आहारी गेला की विषय क्लोज. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा तुमची जी होणारी पत्नी ती चांगलीच मिळेल. शक्यतो माझी अशी अपेक्षा आहे बाबा की तुळशीला पाणी घालणारी मिळावा, नवऱ्याची सेवा करणारी मिळावा, नवऱ्यानी सुद्धा तिच्यावर जीव प्रेम करावा, सगळं सुखासुखी चालावा. ती मोबाईल वापरणार नसावा, पण आता ती शक्य आहे का मला सांगा बरं? मोबाईलच्या आहारी गेले नसावा किंवा नादिक नसावा. आता काय ती तुमचं भविष्याचं लय अवघड आहे बा तुमच्या. काय म्हणा तुम्ही भेटलं तर चांगलं, नाही तर ना फार वाटलं कुत्रा लागून जातोय भविष्याला फार. हा चुना घालून दोन हाताने ठाणठाणा बोंबलाची पाळी तिथं संपत्ती जाती, टेन्शन. आईबापा पाच वर्ष लोक पोरग उशी घेऊन उशा फाटून जातात, अशी परिस्थिती आहे जगाची. त्याच्यामुळं जे काही निवडतान योग्य निवडतान, गरिबाची असू द्या, म, दिसायला चांगली कमी असू द्या, लय सुंदर नसू द्या, पण सद्गुणी घ्या. तिच्यात लक्ष्मी बघा, तिच्यात अवदसा नको. रामकृष्ण हरी.